जीवन ड्रायव्हर निनाम आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. राजेंद्रगिरी सातारा आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आणि गाड्या सुटल्या.
सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये या ठिकाणी एक गाडी बाद झाली. चौघ जण पळतायत, चौघांचा सुद्धा कस पणाला लागलेला आहे. एक सुपर डुपर बाहेर गेलाय, गाडीवर लक्ष द्या. कोण होतोय सत्तावीसाव्या गटामध्ये गट पास. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. आड्याल थोपटेवाडीकरांचा कन्हैया आणि केसनंदकरांचा आणि पड्याल बाळू ड्रायव्हर सुरूरचा. दोघांच्यात काटाकीर लढत झाली. कोण झालं सेमीला पात्र? घ्या अठ्ठावीस लावून घ्या आणि चाळीस वाली गाड्या झुपलीत का? चाळीस वाली गाड्या झुपून तयार राहा. चाळीस वाली वेळ लावू नका.
ओय गाड्या सोडून येणार नाही, ऐकणार. प्रत्येक गटाला सांगावं लागते.
आप्पा घ्या निकाल घ्या.
अठ्ठावीस लावून घ्या.
सत्तावीस चा निकाल. दोन गाड्यात लढत झाली, शेवटच्या क्षणापर्यंत लढत चालू होती. निकाल घेतला कोणी? कोण झालं सेमीला पात्र? किशोर भिलारे आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. प्रणय आयरे आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे.
सोडा अठ्ठावीस सोडा.
दोन्ही अँगलनं निकाल चेक केला जातोय. पड्याल होता या ठिकाणी बावरिया, आड्याल होता चित्रा. दोन गाड्यांच्यात लढत झाली. कोण झालं सेमीला पात्र?
वळा अठ्ठावीस, वळा आणि अठ्ठावीस सुटण्यासाठी सज्ज. अठ्ठावीस मध्ये सुद्धा सात गाड्या आणि सात गाड्यात या ठिकाणी लढत पाहायला मिळणार. डोळ्याचा पारणं विकणार मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. जय हनुमान केसरी दोन हजार पंचवीस मैदान. गाड्या सुटल्या.
गट क्रमांक या मैदानातील.